जिजाऊ माँसाहेबांचा वाडा जुन्या पद्धतीने संवर्धन करण्याचा संकल्प. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड परिसर हा पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येत असून त्यांच्या नियमाखाली सर्व प्रशासन काम करीत आहे. रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने रायगडची विकासात्मक कामे चालू आहेत त्याच धर्तीवर राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा वाडा हा जुन्या पद्धतीने बांधून त्याचे संवर्धन करण्याचा विचार असल्याचे प्रतिपादन रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी केले. राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या 426व्या जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन पाचाड येथील समाधीस्थळ करण्यात आले होते. यावेळी श्री गोगावले यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन, अभिषेक व महाआरती करण्यात आली. या प्रसंगी पंचायत समिती महाड गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, पाचाड सरपंच सीमा बेंदुगडे यांसह विविध अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. या जन्मोत्सव सोहळ्याला विविध शिवभक्त संघटनेचे सदस्य, शेकडो शिवभक्त आणि पाचाड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.